नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की खूप शेतकरी मित्र एक शेळी पालन असो किंवा इतर कोणताही व्यवसाय असो, तर सुरुवातीला काय करतात मित्रांनो, त्याच्यामध्ये वाढीव खर्च जास्ती करतात. म्हणजे एक बघा, त्या व्यवसायामधून सर्वसाधारण जर सांगण्यात झालं, त्या व्यवसायामधून आपल्याला एक 10 रुपये उत्पन्न मिळत असेल किंवा मिळणार असेल येणाऱ्या काळामध्ये, तर मित्रांनो त्याच्यामध्ये एक 7-8 रुपये किंवा 7 रुपये 6 रुपये अशा पद्धतीने ते काय करतात, खर्च करतात. तर कशासाठी मित्रांनो, तर ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती सांगणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघा. सुरुवात जर बघायची झाली तर खूप शेतकरी मित्र किंवा आता एक तरुण मित्र आहेत, शेळी पालनाकडे वळत असतील किंवा एक करत सुद्धा असतील, तर ते काय करतात बघा, भारीतल्या गव्हाणी त्यांचं एक स्वप्नच असते किंवा त्यांच्या एक मनामध्ये असते की आपला हायटेक शेड असावा. तर मित्रांनो त्याच्यामध्ये एक कुठे चुकतात ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर सांगणार आहे की जेणेकरून कोणतीही शेतकरी मित्रांची एक नुकसान होणार नाही आणि त्यांची एक फसवणूक किंवा एक चांगल्या पद्धतीचे त्यांचा एक व्यवसाय चालव. तर अशा पद्धतीने आपण हा व्हिडिओ आज बनवतोय. पहिला मुद्दा जर बघायचं झालं तर लोकांना दाखवण्यासाठी आपला शेड जे आहे, तर लोक जे बघितले त्यांना वाटायला पाहिजे की बाबा पोरगं काहीतरी करतंय आणि चांगल्या पद्धतीचं शेडगीड बांधलेलं आहे आणि शेळ्या गिळ्या आणलेलं आहे. तर सुरुवातीला असं त्यांना एक वाटतंय की सुरुवातीला ज्या टायमाला आपण व्यवसायामध्ये कुक्कुटपालन करा, कोणताही व्यवसाय करा, हायटेक पद्धतीचा किंवा चांगल्या पद्धतीचा त्याच्यामध्ये 4-5 लाख रुपये किंवा 2-3 लाख रुपये खर्च करायचे आणि शेळ्या कोणत्या सांभाळायच्या, त्याच्यामध्ये गावरान सांभाळा, कोणत्याही सांभाळा. तर मित्रांनो शेळी कोणतीही सांभाळली, हायटेक शेडमध्ये जर सांभाळली ती उत्पन्न ती तेवढीच देणार गावरान शेळी, आणि साध्या शेडमध्ये सांभाळली तर ती उत्पन्न तेवढंच देणार. फक्त त्याच्यामध्ये खर्च काय चालला आपला, साध्या पद्धतीत जर सांभाळली त्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉफिट जास्त होतो. आणि हायटेक आणि एक मोठमोठाले एक फार्म असतील त्याच्यावरती जर तुम्ही काम केलं आणि त्याच्यामध्ये गावरान शेळ्या ठेवल्या तर मग तेवढं उत्पन्न तुम्हाला तिथंसुद्धा मिळणार. बिटल जर वापरल्या तर तेवढंच उत्पन्न मिळणार, पण काय मित्रांनो त्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉफिट जास्त होणार नाही. म्हणजे सुरुवात बघा, सुरुवातीला जर तुम्ही शेळीपालन करण्याचा विचार करत आहात तर त्याच्यामध्ये काय होत चालतंय, कोणाचं बघून किंवा यूट्यूबवरती फक्त जे चांगल्या गोष्टी आहेत तेच फक्त आपल्या एक कामी आल्या पाहिजे किंवा आपल्याला एक त्या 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 गोष्टीवरती काम केलं पाहिजे. तर लोकांचं बघून किंवा एक लोकांना दाखवण्यासाठी जे आपण एक शेड बनवण्याचा विचार करत असाल तर हे एक चुकीचं काम आहे बघा. ज्या सुरुवातीला ज्या व्यवसायामध्ये तुम्ही उतरताय त्याच्यामध्ये जर अनुभव असेल किंवा 2-3 वर्ष तुम्ही त्याच्यामध्ये काम केलेलं असेल तर 100% सांगतो मी की तुम्ही एक चांगल्या पद्धतीचं नाही तर हायटेक मित्रांनो जेवढं पैसा तुम्हाला खर्च करता येतंय तेवढं तुम्ही खर्च करा. म्हणजे कारण बघा, तुम्हाला एक अनुभव आहे, तुम्ही एक दोन वर्ष पूर्वी त्याच्याबरोबर ते काम केलेलं आहे, त्या व्यवसायामध्ये 2-3 वर्ष तुमची एक मेहनत आहे, त्या कारणामुळे तुम्हाला एक त्याच्यामध्ये अनुभव आहे. आणि जे तरुण मित्र आहेत आणि जे सुरुवातीलाच उतरतात त्या मित्रांना सांगतो मित्रांनो की हायटेकचं आपण एक नादी लागू नये किंवा आपण हायटेकवरती एकदम जाऊ नये. तर त्याच्यात अडचणी काय काय येतात ते सुद्धा तुम्हाला सांगतो. सुरुवात तुम्हाला एक अनुभव कमी असतो, अनुभव असेल तर ठीक आहे, पण याच्यामध्ये मेहनत भरपूर आहे. सुरुवातीला जर तुम्ही त्याच्यामध्ये 2 किंवा 3-4 सर्वसाधारण 2-3 लाख रुपये खर्च केलात आणि हायटेक म्हणजे एक चांगल्या पद्धतीचा शेड बांधलात आणि नंतर तुम्हाला एक कंटाळा आला की बाबा एक आता शेळीपालन करायचं नाही किंवा काय, तर मग ते जे शेड आहे जेवढं तुम्ही त्याच्यावरती खर्च केलात ते एक पैसा तुमचा बुडीत खात्या म्हणजे एक त्याचा एक कामीच पडत नाही तो पैसा. त्याच्यामध्ये दुसरं काय करणार तुम्ही त्या शेडमध्ये. तर मित्रांनो सुरुवातीला जर तुम्ही शेळीपालन करायचा विचार करत असाल, बोकड पालन करायचा विचार करत असाल, मेंढी पालन करा, कुक्कुट पालन करा, म्हशी सांभाळा, काही सांभाळा, पण एक साध्या पद्धतीचा शेड करा. जर तुम्हाला त्याच्यामध्ये काहीतरी एक तुमची इच्छा झालीच की बाबा याच्यामध्ये पैसा आहे किंवा आपल्याला एक परवडण्यासारखा व्यवसाय आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं एक त्याच पैशातून जे तुम्ही व्यवसाय करताय त्याच पैशातून तेच आपलं जे आहे शेळी विक्री करा, पोल्ट्री फार्म असेल तर कोंबड्या विक्री करा आपल्या, तर त्याच्याहून म्हशी सांभाळत असाल तर मग दूध व्यवसाय म्हणजे दूध विक्री करा. तर त्याच व्यवसायामधून ते पैसा कमावायचा आणि तिथेच एक इन्व्हेस्ट करायचा, म्हणजे बाहेरून पैसा किंवा आपण घरचा इतर पैसा त्याच्यामध्ये खर्च नाही झाला पाहिजे. म्हणजे दुसरा जर पैसा तुम्ही त्याच्यामध्ये खर्च करत असाल मग ते कामीच नाही. त्या व्यवसायातून पैसा कमवा आणि त्याच्यातच खर्च करा, तेव्हा कुठे ते एक तुम्हाला परवडत असते. तर सुरुवातीलाच डायरेक्ट त्याच्यामध्ये एक जास्तीत जास्त पैसा खर्च करू नका. येणाऱ्या काळात जर तुम्हाला बंद करायचं असेल किंवा 1-2 वर्ष एक माणसाची हौस असती की बाबा लोक खूप चालू आहे किंवा एक लोक खूप या व्यवसायामध्ये आता काम करायला लागलेत किंवा एक चांगल्या पद्धतीचा पैसा आहे, याचा एक व्हिडिओ बघा, त्याचा व्हिडिओ बघा आणि त्याच्यामध्ये एक पैसा डायरेक्ट गुंतवणूक करू नका. साध्या पद्धतीचा बनवा. साध्या पद्धतीमध्ये सुद्धा ते मला शेळ्या त्या तशाच पद्धतीचं उत्पन्न देणार. फक्त कसं आपल्या शेळ्यांना एक बार साधेमध्ये एक ओलावा नसला पाहिजे शेडमध्ये आणि एक शेळ्यांना एक आपलं एक पाणी नाही लागला पाहिजे, तशा पद्धतीचा आसरा करा. थंडीमध्ये एक थंडी नाही लागली पाहिजे. तर अशा पद्धतीने जमीनवरती जर जुडून राहिलात म्हणजे जमिनीवरती जर आपल्या शेळ्या गिळ्या राहिल्या, गाई राहिल्या, म्हशी राहिल्या, त्यांना आजारसुद्धा कमी येतो. आणि आजारचं सोडून द्या मित्रांनो, हायटेकवरती सुद्धा काही काही मित्र काम करतात पण आजारीसुद्धा त्यांच्या शेळ्या पडत नाही. पण हा मुद्दा खूप चांगला आहे. सुरुवातीला पैसा त्याच्यामध्ये जास्तीत जास्त खर्च करू नका, म्हणजे येणाऱ्या काळात जर तुम्हाला ते पैसा जेवढा खर्च केला तर ते मग तुम्हाला तेवढा मिळत नाही.
आणि ज्या टायमाला तुम्ही एक तुमची एक शेडसाठी एक जेवढं आणलं असेल सामान तर मग ते अर्ध्या भावात जात असते वापस. तर सुरुवातीला एक दोन वर्ष त्याच्यामध्ये काम करा. त्याच्याहून मग त्याच्यामध्ये जे आपल्याला एक प्रॉफिट होईल त्या प्रॉफिटमधून एक आपला चांगल्या पद्धतीचा हायटेक बनवा, जबरदस्त बनवा. काय नाही त्याच्यात एक पैसा त्याच्यातून कमावला त्याच्यातच खर्च करा. पण सुरुवातीला एक घरून पैसा घालून शेळ्या विक्री करत असतात तुम्ही, शेळ्या घ्या, शेळ्या विकत घ्या, काय हरकत नाही. काय काय मित्र एक शेळ्यासुद्धा एक आपण घरी तयार कर, पण तेवढा वेळ नसेल तर शेळ्या विक्री करा तुम्ही, त्याच्यावरती काम करा. पण शेड साध्या पद्धतीचा बनवा आणि एक चारा नियोजन अशा पद्धतीचं सुरुवातीला चांगला एक त्यांच्यावरती लक्ष द्या. ज्या टायमाला तुम्हाला त्याच्यातून काहीतरी इन्कम मिळेल मग तुम्ही 100% ते वाढवा. आणि लोकांना दाखवण्यासाठी आता एक लोकं बघतील माझा शेड असं आहे तसं आहे, तर लोकांचा एक विषय सोडून द्या. लोकांचा एक बघा, लोकांना दाखवण्यासाठी जर कोणत्या गोष्टी केला आपण तर त्याच्यामध्ये आपण 100% एक लॉसमध्ये जातो आणि त्याच्यामध्ये आपल्याला पुरत काहीच नाही. आता तुम्हाला सांगितलं की 10 रुपयाचं उत्पन्न त्याच्यामधून होत असेल, तुम्ही वाढीवच खर्च करत असाल. शेळ्यांना खुराक कधी द्यायचा, खुराक बंद कधी करायचा, सतत जर खुराक द्यायला लागला तर मग त्याच्यामध्ये पुरत नाही. काय पुरायला लागलं, फक्त आपल्याला वाटतं की शेळ्या आहे आमच्याजवळ, तर ते संपूर्ण जर गणित लावला तुम्ही तर त्याच्यामध्ये काहीच उरत नसतंय. आपली मेहनतसुद्धा एक चालली जाते त्याच्यामध्ये. आणि ज्या टायमाला खुराक द्यायचं त्या टायमाला द्यायचं, शेळ्याचं एक खुराक कधी बंद करायचा तेवढं संपूर्ण नॉलेज तुम्हाला असलं पाहिजे. आणि शेळीपालनामध्ये उतरला तर एक कमीत कमी जुगाडू पद्धतीने जास्तीत जास्त सुरुवातीला काम करा आणि त्याच्यानंतर 100% एक जे आपल्याजवळ नाही गोष्टी तशा पद्धतीचे 1-2 वर्ष त्याच्यामध्ये माइंड लावा, काय गोष्टी आपल्याजवळ कमी आहे किंवा शेड कशा पद्धतीचा बनवायचा, संपूर्ण तुम्हाला एक नॉलेज येतोय. त्याच्यानंतर तुमचा एक चांगल्या पद्धतीचा शेड उभा करा आणि येणाऱ्या काळात तुम्हाला त्याच्यामध्ये अडचणीसुद्धा काही येणार नाही. 2 वर्षात तुम्हाला कळून जाते की आपल्याला ह्या व्यवसायामध्ये काम करायचं आहे किंवा नाही. 12 महिन्यातसुद्धा काही काही मित्र एक कदरून जातात आणि आपलं एक फार्म बंद करतात. ते फार्म मग ते काय होतंय, त्याच्यातून पैसा तर मिळतच नाही, पण जे आपण त्या फार्मसाठी पैसा खर्च केला ते सुद्धा त्याच्यामधून वसूल होत नसतंय. तर मित्रांनो एवढं एक गडबड करू नका किंवा एक एवढ्या लवकरात लवकर हे डिसिजन घेऊ नका. येणाऱ्या काळात खूप शेतकरी मित्र याच्यामध्ये टिकत नाही, म्हणजे एक मेहनत खूप आहे आणि एक सतत सतत मग लोकांना किंवा एक शेतकरी मित्रांना किंवा तरुण मित्रांना असं वाटत चालतं की बाबा यात एक ना याच्यामध्ये पैसा खर्च केला तर पैसा जर तुम्ही शेळ्या जर खरेदी केलात ते शेळ्या तुमच्या त्या भावात विक्री होतात आणि एक 12 महिने जेवढा 1 लाखाला केले असेल तर एक 2 लाख, 1.5 लाख, 2 लाख सहज त्याचे एक येत चालतात, तुम्हाला 2-2.5 पर्यंत जाऊ शकते तुम्ही. पण जर ते शेळ्या जर खरेदी होऊ शकतात किंवा शेळ्या तुम्ही खरेदी केल्या ते विक्री होऊ शकतात, पण एक शेड जर वरती जर पैसा खर्च केला चांगल्या पद्धतीचा बांधला तर मग ते पैसा तुमचा एक बुडीत खात्यात जात असतंय. तर मित्रांनो सांगण्याचा मुद्दा म्हणजे बघा, कोणत्याही शेतकरी मित्राची फसवणूक होऊ नये म्हणून आपण हा व्हिडिओ बनवला. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. धन्यवाद.